नमस्कार, Shree Annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे खाडीच्या खुबऱ्या. चला मग बघूया.
खुबऱ्या आहेत खाडीच्या, हे चांगलं उकळून घेतलेले आहे, त्याचा हा पाणी काढलेला आहे, हे गोळे काढलेले आहेत त्यातले. त्यासाठी हे साहित्य आहे करण्यासाठी. हे कांदा घेतला आहे कापून चांगला मोठा, टोमॅटो आहे, कढीपत्ता आहे, अद्रक लसणाची पेस्ट आहे, हे चिंचेचं कोल आहे, दोन वांगी कापून घेतलेली आहेत, हे हळद आहे, मसाला आहे, मीठ आहे, गरम मसाला आहे, थोडं तांदळाचं पीठ त्याच्यासाठी.
हे चिंचेचं
कोल आहे.
चला मग बनवायला सुरुवात करूया. आपण इथे कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकलेलं आहे,
त्यात आता मी कांदा टाकत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात मी हा कांदा कापलेला टाकत आहे.
त्यात ती
कांदा जरा लालसर होऊन द्या. त्याच्यात हे टोमॅटो पण मी टाकत आहे. बघा, ते पण परतवून घेत आहे. आता हे अद्रक लसूण मिरची हे वाटलेले आहे, ते पण आता मी फिरवून घेत आहे. त्याच्यात हा कढीपत्ता पण टाकत आहे. आता जरा हे लालसर होऊन द्या. आता हे मसाले टाकत आहे. हा गरम मसाला, हे हळद, हे तीन चमचे मसाला घेतलेला आहे, हे पण मी लाल करून टाकत आहे. मग मीठ टाकणार. आता मी हे वांगी टाकत आहे, चांगलं फिरवून घेत आहे.
यात थोडं पाणी टाकत आहे. एक उकळी येऊन द्या, चांगलं शिजून द्या वांगी. त्यात आपण मग काढलेले गोळे टाकून देऊया. हे बघा, बघा झाकण ठेवते, थोड्या वेळ शिजून द्या एक पाच मिनिटं. हे बघा, आता मी झाकण काढत आहे. बघा, वांगी चांगले शिजलेले आहे. त्याच्यात हे गोळे टाकत आहे, काढलेले खोबऱ्याचे गोळे टाकत आहे.
खोबऱ्याचे गोळे.
हे बघा, आता हा पाणी पण त्यातलं काढलेला आहे, तो टाकत आहे. परत आता मी हे मीठ टाकत आहे. आता त्याला एक उकळी येऊन द्या. बघा, आता मी झाकण काढते. बघा, चांगले शिजले वांगी, चांगली शिजलेली आहे. बघा, यात आपण आता चिंचेचा कोळ टाकत आहे. थोडं ह्यात तांदळाचं पीठ मी टाकत आहे. थोडं ह्याच्यात चिंचेचं पाणी ना तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे मी ह्याच्यात टाकत आहे. किती छान झालेलं आहे. आता एक उकळी येऊन द्या, मग आपलं हे बघा चांगली उकळी आलेली आहे. ह्याच्यावर आता मी कोथिंबीर टाकत आहे आणि गॅस बंद करत आहे.
छानसा आपला खोबऱ्याचा रस्सा तयार आहे.
काय
खोबऱ्याच्या रस्साला इथे पालघर बाजूला शाकही म्हणतात. तुमच्याकडे काय खोबऱ्याच्या खोबऱ्याला म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आता हे मी काढून घेत आहे. बघा किती छान झाले. तुम्ही पण करून बघा असं खोबऱ्याचं शाक. हे बघा, खोबऱ्याचा रस्सा तयार आहे. हे भाताबरोबर भाकरीबरोबर छान लागते. नाही चटणीवर खोबऱ्याची तुम्ही करून बघा, नक्की करा आणि बघा करून.
आणि हे बघा, खोबऱ्याचं शाक केलेलं आहे, तसं रस्साही म्हणतात. या आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.